बोलिए. ओके.
माझं नाव वंदना प्रमोद माहोरे आहे. मी प्रभाग 23 मधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे मी भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मला या पार्टीने एक संधी दिली आहे काम करायची. तर सर्वात प्रथम तर माझं जे भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवार आहे त्या उमेदवाराला माझी एक विचार म्हणजे मागणी हे आहे की त्या उमेदवाराला प्रश्न विचारावे की आणि मला प्रश्न विचारा, दोघीमध्ये काय तफावत आहे हे पहिले पार्टीने जाणून घ्यावं. तिला त्या जो उमेदवार माझ्या बरोबरीने उभा आहे तिला विचारावं की उमेदवारी आपण पदवीधरचा फॉर्म भरण्यासाठी किती नंबरचा फॉर्म भरावा लागते, वोटिंगसाठी किती नंबरचा फॉर्म भरावा लागते, वोटिंगच्या कार्डच्या करेक्शनसाठी आपल्याला किती नंबरचा फॉर्म भरावा लागते. एवढंच माझं म्हणणं आहे की तिला विचारावं आणि मला विचारावं आणि मी केलेल्या कामामध्ये आणि तिच्या कामामध्ये काय फरक आहे, एवढं तिला येते का, एवढंच माझं म्हणणं आहे, तिला विचारावं. आणि पुढील मी जे नागरिकांसाठी ज्या समस्या आहे, जसं आता नळ, पाणी, गटर लाईन आहे किंवा रस्त्याच्या समस्या आहे किंवा प्राथमिक मुलांच्या ज्या गरिबांच्या मुलांच्या शिक्षणाच्या समस्या आहे, ज्या सरकारी शाळा बंद पडलेल्या आहे, ते गोरगरीब मुलं त्यापासून वंचित आहे, त्यावर आम्ही म्हणजे त्यांचे एक हे समस्या सोडवण्याचं काम करू. आणि तसेच महिलांना एक निर्भय असं म्हणजे भयमुक्त असं आम्ही स्वच्छ भयमुक्त आणि स्वच्छ असं आमचा एरिया ते प्रभाग 23 निर्माण करू, एवढीच आशा मी करते. आणि जे या पार्टीने आमच्यासोबत अन्याय केलेला आहे त्या विषयावर या पार्टीचे एवढेच माझे म्हणणं आहे का जो उमेदवार माझ्या याच्यामध्ये उभा आहे त्या उमेदवाराला आणि मला सारख्या उभं करून दोघींची विचारसरणी मांडावी आणि आमच्याविषयी जे आहे पार्टीच्या मनात आम्हाला अन्याय केला पार्टीने आमच्यासोबत, त्या विषयावर पार्टीने मला विचारावं.
आता राष्ट्रवादी पक्ष जे आहे ते तुमच्या मतलब कामाच्या निर्णय घेतलेला आणि तुम्हाला समोर मतलब प्रतिवादी म्हणून तुमच्याच पक्षाच्या ज्याच्यासोबत तुम्ही आधी होते त्यांच्याच पक्षाच्या सोबत तुम्हाला ठेवलेलं आहे उभं. काय तुम्हाला वाटते की राष्ट्रवादीने तुमच्यासोबत इन्साफ केला आहे की बीजेपीने तुमच्यासोबत नाइन्साफी केली आहे?
बीजेपीने आमच्यासोबत नाइन्साफी केली आहे, कारण राष्ट्रवादीने तर आम्हाला एक संधी दिली आहे काम करण्याची, एक समाजासोबत एक समाजसेवा करण्याची संधी दिलेली आहे. मी 17 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत होती, पण भारतीय जनता पार्टीने मला एक समाजसेवा करण्याची संधी दिलेली नाही, यूज केले आहे, फक्त आम्हाला एक कामासाठी यूज केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीत एक पॉइंट आहे की भारतीय जनता पार्टीला गरीब कार्यकर्ता नको, एक हाय लेवलचा कार्यकर्ता हवा भारतीय जनता पार्टीला, तो फक्त काम करण्यासाठी, त्यांच्या मागे मागे फिरण्यासाठी, एवढंच भारतीय जनता पार्टीचं हे आहे. गरीब कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये स्थान नाही आहे.
म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे खूप मोठे पैसेवाले लोक राहतात असं म्हणायचं?
नक्कीच.
तुम्ही
भारतीय जनता पार्टीच्या विषयावर जर बोलायचं झालं तर जनता बरीचशी नाराज आहे आणि मला माझ्या प्रभागातून एवढा सहयोग आहे की खुश आहे जनता का ताई चांगलं केलं, खूप चांगलं केलं, जनता खूप खुश आहे आणि जनतेचा मला पूर्णपणे सपोर्ट आहे.
हो टक्के.
वोट मला वोट दिलं पाहिजे.
जनतेला मी एवढंच मागू इच्छिते की एक वस्ती या नात्याने किंवा एक मी आम जनता म्हणून, आम नागरिक किंवा आम महिला, एक घरगुती गृहिणी म्हणून उभी आहे आणि जनतेला एवढं आवाहन करते की तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी समोर सक्सेस राहील आणि तुमच्या प्रत्येक समस्याला तुम्ही केव्हाही माझ्या घरी आल्या, माझा दरवाजा नेहमी तुमच्यासाठी खुला राहील आणि तुमच्या समस्या मी सोडवल्या जाईल आणि मला बहुमताने तुम्ही निवडून द्या, एवढंच मी जनतेला आवाहन करते. आणि जनतेने या गोष्टीवर विचार करावा, आपले डोळे उघडून वोट करावे, कारण का आतापर्यंत जनतेच्या डोळ्यामध्ये एक धूल झोकल्या गेली आणि जनतेने डोळे बंद करून वोट केलेला आहे, पण आज डोळे उघडून वोट करावं, सगळं आपल्या आताचा नाही तर पुढील पिढीचा विचार करावा आणि आपलं वोट द्यावं, एवढीच
तुमचे चुनाव चिन्ह आणि
माझं चुनाव चिन्ह आहे तुतारी आणि ब गटातून ओबीसी महिलामधून मी उभी आहे आणि 3 नंबरची बटन आहे, त्या 3 नंबरची बटन दाबून मला बहुमताने विजय करावं एवढंच मी पार्टीला सांगू इच्छिते आणि जनतेला पण सांगू इच्छिते.
मी डॉक्टर प्रशांत शिवशंकर बनकर, प्रभाग क्रमांक 23, अनुसूचित जाती अ गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तुतारी वाजवणाऱ्या माणूस या निशाणीवर ही निवडणूक लढवित आहे. माझ्या विरोधात भारतीय जनता पक्षाने 15 वर्षापासून एकाच परिवारात असलेल्या व्यक्तीला तिकीट दिलेली आहे. एकीकडे भारतीय जनता पक्ष म्हणते आहे, त्यांचे ज्येष्ठ नेते म्हणतात, ऑल इंडियाचे नेते सुद्धा म्हणतात की आम्ही परिवारवाद जोपासत नाही. ते नेहमी इतर पक्षावर आरोप करतात की इतर पक्षामध्ये परिवारवाद आहे, परंतु या प्रभागामध्ये मागील 15 वर्षापासून एकाच परिवाराच्या सदस्याला सातत्याने तिकीट मिळत आहे. हा परिवारवाद नाही का? मी या ठिकाणी उमेदवार म्हणून उभा आहे. मला या ठिकाणी काम करीत असताना असं दिसत आहे की एकीकडे आमच्याकडे हिरवीनगर भाग हा स्लम आहे, कुंभारटोली हा भाग स्लम आहे, शास्त्रीनगर झोपडपट्टी हा भाग स्लम आहे आणि दुसरीकडे वर्धमान नगर, लकडगंज, शापूरनगर असे धनधान्य लोकांचा भाग आहे. त्या ठिकाणी आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणामध्ये दिसते आहे. आमच्याकडे कष्टकरी गरीब मजदूर वर्गाचे लोक राहतात आणि त्या गरीब वस्तींकडे भारतीय जनता पक्षाचे जे कॉर्पोरेटर होते त्यांनी विकास केला नाही, त्यांनी लक्ष दिलं नाही, त्यांनी श्रीमंत वस्त्यामध्ये जास्त लक्ष दिलं. त्यामुळे विकास कामं करताना जो असमतोलपणा आला आहे, कदाचित आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तो गरिबाच्या क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणात काम करून विकासामध्ये समतोल विकास करू, अशा पद्धतीने आमची या ठिकाणी योजना राहणार आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 व नागपूर महानगरपालिका अधिनियम 1948 अंतर्गत ज्या काही सोयी सुविधा या ठिकाणी पुरवता येणार आहे, गटाराच्या मोठा प्रश्न, भीषण प्रश्न या ठिकाणी आहे. गटारेचा मोठा प्रॉब्लेम आहे या ठिकाणी. नाग नदीची भिंत जागोजागी तुटलेली आहे, त्या भिंतीची रिपेअरिंग करणे, शिक्षणाचा प्रश्न सोडवणे, चांगल्या पद्धतीची मनपाची शाळा ज्यामध्ये गोरगरिबांचे मुलं इंग्लिश माध्यमातून शिकले पाहिजे, CBSE पॅटर्नच्या शाळा या ठिकाणी नागपूर महानगरपालिकाने निर्माण केला पाहिजे, चांगल्या आरोग्य सुविधा या ठिकाणी देता आला पाहिजे, असा आमचा एजेंडा या निवडणुकीमध्ये राहणार आहे. आम्ही झोपडपट्टीवासियांना मालकी हक्काचे पट्टे देण्याच्या संदर्भात कारवाई करणार आहे, कारण आतापर्यंत जे पट्टे ज्यांना देण्यात येत आहे ते भाडेपट्टे आहेत. भाडेपट्टेमध्ये किरायदार अशा पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जेव्हा राजवट होती तर त्या राजवटीमध्ये लोकांना मालकी हक्काचे पट्टे देण्यात आले. मालकी म्हणजे त्यांना मालक बनवण्यात आलं, इथे फक्त किरायदार बनवूनच आहे. अशा पद्धतीची योजना आम्ही या ठिकाणी राबवून आम्ही आमची सत्ता आली तर 15 तारखेला माझा नम्र निवेदन राहणार आहे येथील नागरिकांना की त्या येत्या 15 तारखेला तुतारी चिन्हावरील बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना निवडून द्यावं. यापूर्वी दुनेश्वर भाऊ पेठे आमच्या प्रभागात एकमेव नगरसेवक होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. आम्हा तिघांनाही त्यांनी पुन्हा संधी दिली तर आम्ही 4 लोक आलो तर आम्हाला विकास निधी भरपूर प्रमाणात मिळेल, जेणेकरून आम्ही चांगला विकास करू शकणार आहोत. याकरिता माझी पुन्हा एकदा त्यांना अपील आहे की आम्ही चारही उमेदवार यांच्या तुतारी चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला यावेळेस प्रचंड बहुमताने विजयी करावी अशीच माझी नम्र विनंती आहे.
मनुष्य यावेळेस पाहण्यात येत आहे की काही वोटर लिस्टचा काही पट्टा तुमच्या विभागातून कापण्यात आलेला आहे आणि तो प्रभाग 26 मध्ये जोडण्यात आला, तर या दृष्टीने तुम्ही कसे पाहता याला?
भारतीय जनता पार्टीने 2014च्या नंतर अशा पद्धतीचं वर्किंग विधानसभा असेल किंवा महानगरपालिका असेल त्याच्यात ते केलेलंच आहे. परंतु जनता जनार्दन सगळं समजते, जनता जनार्दन आपला निर्णय बरोबर देणार आहे. ते किती काही घपले त्यांनी मतदार यादीमध्ये केलं तरी जनता हुशार आहे, जनता आपला निर्णय व्यवस्थित देईल अशी आमची आशा आहे.
आपल्या क्षेत्रात बीजेपीचं काल जी पार्टी ठेवली होती मुख्यमंत्री साहेबांनी तरी पोहा म्हणून, त्या पार्टीमध्ये त्यांनी स्पष्टपणे स्टेजवर उभं राहून सांगितलं की नागपूरमध्ये पाणी आणि रस्ते खड्डे बिलकुल आहेत नाही, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
मुख्यमंत्री साहेबांनी कालही सांगितलं, ह्याच गोष्टी 2014ला सांगितल्या. प्रत्येक निवडणुकीमध्ये 14ची निवडणूक असेल, 17ची निवडणूक असेल, 19ची निवडणूक असेल, 24ची निवडणूक असेल, प्रत्येक वेळेस ते म्हणत आलेत. त्याच्यासोबत बाकी केंद्रीय मंत्री सुद्धा म्हणतात किंवा त्यांचे जे 4-4 आमदार आहेत नागपूर शहराला तेही तसंच म्हणतात. परंतु जनतेला माहित आहे की पाणी किती वेळ मिळते, पाण्याचं बिल किती येते, पाणी किती देतात, गड्डे आहेत की नाही या शहरामध्ये, हे सगळं माहित आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी बघा, किती ऍक्सिडेंटच्या तक्रारी आहेत. तर त्या तक्रारी जर तुम्ही RTIच्या माध्यमातून मागितल्या, जर त्याच्यावर तो कायदा लागू होत असेल तर जर तो मागितला तर तुमच्या लक्षात येईल की नागपूर शहरामध्ये गड्ड्यामुळे इथे रोड रस्त्याचे कामं चालू असल्यामुळे त्या कामामुळे किती लोकांचे हातपाय तुटले आणि किती लोकांचे जीव गेले हे लक्षात येईल.
आता आपल्याकडे खूप सारे सिमेंट रोड बनले आहेत आणि गडकरी साहेब स्टेजवर उभे राहून स्वतः सांगतात की आमच्या आर्किटेक्टनी नकाशा बनवताना चूक केली, आम्हाला ते दुरुस्त करायचे आहे. तर काय तुम्हाला वाटतं, यांनी जे मॅप बनवले, रोड मॅप बनवले, ते पूर्ण काय फक्त पैसा वेस्ट करायसाठी बनवले आहेत की त्या रस्त्याचा काही खरंच उपयोग आहे? कारण प्रत्येक रस्ता जिथं उतरतो तिथं टर्निंग पॉईंट असतो आणि त्या टर्निंग पॉईंटवरती अपघाताचे प्रमाण जास्त प्रमाणात आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला असं वाटते जे काही फ्लायओव्हर बनवलेत, जे काही रोड बनवले, रोडचा आणि किंवा फ्लायओव्हरचा एक सिस्टम आहे, टेक्निकल इंजिनियरची मदत घेऊन त्याचे व्यवस्थित प्लान करून काम करावं लागते. परंतु भारतीय जनता पक्षाच्या जे काही नेते आहेत ते म्हणतात की आम्ही सगळं काम केलं, पण ते काम निवडणुका डोळ्याच्या पुढे ठेवून ते काम केलं, त्यांना गडबडीमध्ये ते कामं सुरू केलेत, त्याच्यामुळे त्या प्लानमध्ये अलाइनमेंटमध्ये खूप मोठ्या अडचणी आहेत. रोडचे कामं, पुलाचे कामं सुरू असताना पुलाचे एक स्लॅबचे स्लॅब ढासळले. आजही तुम्ही ह्या पारडीवरनं जो वर्धमान नगरकडे येणारा पूल आहे, वाठोड्याकडनं कळमनाकडे जाणारा पूल आहे, त्याच्या अलाइनमेंट कशा आहेत, त्याच्यावर नेमके कोणत्या इंजिनियर यांनी लावले, यांनी इंजिनियर लावले की भाजपचे कार्यकर्ते लावून त्यांच्याकडनं कामं करून घेतले, हे स्पष्ट दिसत आहे.
म्हणजे हे आता आम्ही पाहिलं एका ब्रिज जनतेचा पैसा वेस्ट करण्यासाठी.
आता सिव्हिल इंजिनियर आहेत, मोठ्या मोठ्या डिग्र्या आहेत, आता ह्या सगळ्या डिग्र्या झाल्यात, परंतु जुन्या काळामध्ये हे इंजिनियर नसताना सुद्धा बऱ्याचशा इमारती अशा आहेत की त्या आजही त्या खंबीरपणे उभ्या आहेत.
Udgar नागपूर से कैलाश सुवंके.
150-150, 200-200 वर्ष झाले तरी त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु यांच्या जे काही पूल, ब्रिजेस हे जे काही बनलेले आहे हे कशा पद्धतीनं बनवलेले आहे हे आपल्या सगळ्यांना समजते. एवढी चांगली टेक्नॉलॉजी असून अशा चुका का होतात, काय कारण आहे, काय गव्हर्नमेंटचा पैसा एवढा अपव्यय होण्याचं कारण काय, काय कुठेतरी याच्यात काही शिस्त का, याचं लक्षात घ्यावं लागेल. कारण ठेकेदाराला एक कॉन्ट्रॅक्ट दिला, त्या कॉन्ट्रॅक्टचे पैसे जेवढं काम करायचं होतं तेवढे पैसे दिले, त्याच्यानंतर तो रोड किंवा तो पूल चुकीचा बनला, त्याच्यामुळे तो पुन्हा तो तोडून पुन्हा बनवला, ते मग पुन्हा बिल पास केले. याचे जिथे जागते उदाहरण, यांचं विजन नसल्यामुळे कोणतेही रोड, कोणतेही ब्रिजेस हे 50 वर्ष 100 वर्षाचा विजन ठेवून काम केलं जाते. आपल्याला माहीत असेल 1999 मध्ये भाजप शिंदे भाजप शिवसेनेची सरकार होती त्यावेळेस रेल्वे स्टेशनवरनं गणेश टेकडीकडे येणारा पूल बनला होता, त्याला तोडावं लागलं. एक साई मंदिरपासून वर्धा रोडकडे जाणारा रोड पुलिया होता, त्याला तोडावं लागलं. अशा बेशिस्त कामाचं काम करण्याचं श्रेय अगर भाजपचे नेते घेत असतील तर हे काही बरोबर नाही.
भाजपा 19-20 वर्ष झाले भाजपा इथं नागपूरमध्ये कार्य करत आहे असताना इथं खूप साऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहे, याच्या महानगरपालिकाच्या शाळा बंद पडलेल्या आहेत, अनेक शाळा. आणि इथं तुमच्या क्षेत्रातली जी वस्ती आहे ती गोरगरिबांची वस्ती आहे आणि त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी म्हणून सोयी नाही, त्या कशा उपलब्ध करून दिल्या?
इथे माझ्याच क्षेत्रात गोरगरीब नाही आहे, इथे मायग्रेन लोक, बाहेरचे पण लोक बऱ्याच प्रमाणात आहे. त्यांच्या मुलांना, मजुराच्या मुलांनी, गरिबाच्या मुलांनी शिक्षण घ्यावं ही एक आपल्या देशाची संस्कृती आहे की त्यांना सगळ्यांना, म्हणजे गरीब असो की श्रीमंत असो, त्याला शिक्षण द्यावं. परंतु महानगरपालिकेला कधीच वाटत नाही मजुराचा मुलगा चांगला शिक्षण घेऊन मोठा झाला पाहिजे, बहुजन समाजाचा मुलगा कधी मोठा झाला पाहिजे, ही वास्तविकता आहे. आणि यांनी डोक्यात ठरवलेलं आहे की जे पैसेवाले लोक आहेत तेच शिक्षण घेतील, गरिबाच्या मुलाने शिक्षण घेऊ नये आणि गरिबाच्या मुलांनी जे त्याचे आई वडील काम मजुरी करत होते त्याच मजुरी करत राहावं, अशी मानसिकता भारतीय जनता पक्षाची आहे. माझी नागपूर शहराच्या जनतेला पूर्ण आग्रहाची विनंती आहे, 15 वर्षाचा भाजपचा कार्यकाळ बघता आपण आमच्या प्रभागात सुद्धा जो विकास झालेला आहे तो विकास कुणाचा झालेला आहे हे आपण लक्षात ठेवून इलेक्ट्रिकचं बिल, पाण्याचं बिल, घराचं टॅक्स आणि अन्य ज्या महागाई आहे आणि ज्या शाळा ज्या बंद केल्या, ज्या डिजिटल इंडियाकडे आपला देश जातो आहे, 5 ट्रिलियन शक्ती आपला देश बनत आहे, एकीकडे ते 5 ट्रिलियनची फायनान्शियली स्ट्रॉंगनेस येऊन राहिली असं सांगतात आणि एकीकडे 80 करोड लोकांना आपण 5 किलो धान्य वाटप करत आहे. अलीकडे लोकांच्या, मजुराच्या, गरिबाच्या मुलाला शिक्षण घेता येत नाही, त्याचा अर्ध्यापेक्षा जास्त पगार त्या शिक्षणामध्ये जाऊन राहिला. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून नागपूरच्या मतदारांनी भाजपला निवडून देण्याच्या आधी हा सगळ्या गोष्टीचा विचार करावा. मी एवढीच नागरिकांना, मतदारांना विनंती करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विकास करणारा पक्ष आहे, पण विकास असा नाही, विकास घरापासून, लहान्यापासून मोठ्यापर्यंत, मोठ्यापासून सगळ्या वस्तीपर्यंत, वस्तीपासून शहरापर्यंत व्हावा, ना की एकाच माणसाचा.